जय सियाराम. मी अतुल कुलकर्णी आपणा सर्वांचे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक रामशेज येथून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी व आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायदिंडीचा सलग तेरावा दिवस. चला तर मंडळी, अशा या पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या मार्गदर्शनातून होत असलेल्या विलक्षण कार्यात आपणही सहभागी होऊया व अनुभवूया गुरुवाक्य मंत्रमूलम या उक्तीचा खरा सहवास या यात्रिकेंच्या अतूट गुरुप्रेमातून. अंधारतत्वाची चादर बाजूला सारत रविकिरणांमध्ये न्हावून ही सृष्टी विलोभनीय चैतन्य व प्रसन्नता अशा अलंकाराने नटून सज्ज झाली. अशा या चैतन्यमय वातावरणात मधुर सुरस्वरांमध्ये आज पहाटे काकडा आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या विलोभनीय सिद्धपादुकांचे शास्त्रोक्त षोडशोपचारे पूजन पार पडले. मंत्रोच्चार व पूजनातील भक्तिभाव यामुळे गुरुरायांच्या कृपेच्या छायेत सर्वच यात्रिकी व भक्तगण सुखावलेले दिसत होते.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे दिव्य चैतन्य व सूर्यनारायणाच्या तेजोमय किरणाच्या साक्षीने धूपारती संपन्न झाली. ही धूपारती म्हणजे समर्पणाचा भाव, आशीर्वादाची ऊब व पुढील प्रवासासाठी जणू शक्तीच देत होती.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
तदनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना अत्यंत प्रेमपूर्वक सुंदर अशा मखमली आसनावर प्रशस्त रथामध्ये विराजमान करण्यात आले. सकाळच्या चहापानानंतर दिंडीने उत्साहात आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
आपण जिच्या आश्रयाने जन्मापासून मृत्यूपर्यंत निर्भयपणे जगत असतो ती म्हणजे आपली जननी वसुंधरा माता. याच वसुंधरा मातेवरती आपण या प्रगतिशील काळामध्ये जगत असताना स्वतःच्या उत्कर्षासाठी अनायसे संकटच आणत आहोत. याचेच स्वरूप म्हणजे मुख्यतः शहरी भागांमध्ये औद्योगिकरण, वाढत्या लोकसंख्येसाठी जागा व संसाधनांची मागणी व याच सर्व गरजांप्रती प्रामुख्याने होणारी वृक्षतोड. वृक्ष म्हणजे वसुंधरा मातेचे अलंकारच, परंतु आपण या मातेचे अलंकार वृक्षतोडीतून काढून घेत असून तिला उदासीन करत आहोत व याचे परिणाम म्हणजे आज ती आपली व्यथा मांडताना दिसत आहे व याची साक्ष म्हणजे अवेळी पाऊस पडणे, सूर्यदेवाच्या उष्णतेचा ताप, भूगर्भातील पाण्याची पातळी खोलवर जाणे, भयंकर महापूर, ढगफुटी अशा गोष्टी आपण अनुभवत आहोत. परंतु थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने या निसर्ग संरक्षणाची सुरुवात केली तर काही काळातच आपणास खूप मोठा पूर्ववत बदल पाहावयास मिळू शकतो आणि हाच विश्वव्यापी संदेश देत हे यात्रिकी पुढे मार्गक्रमण करत आहेत.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत चाललेल्या या दिंडीचे आता नीरा नदीजवळ शिंदेवाडी फाटा, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी आगमन झाले. सर्वप्रथम पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते रथामध्ये विराजमान पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत पंचोपचारे पूजन करण्यात आले. याच ठिकाणी सर्व यात्रिकींसाठी आणि भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती आणि या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री अतुल संभाजी दळवी यांच्या सूक्ष्म नियोजनामुळे ही सेवा अत्यंत काळजीपूर्वक त्यांनी पार पाडली. त्यांच्या या दानरूपी सेवा कार्याचे मनपूर्वक कौतुक.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
विश्वाच्या या कल्याणा जैसे संतांच्या या विभूती, कणाकणात तूच देवा तूच सत्याची प्रचिती. फक्त दगड व मूर्ती यांमध्येच देव नसून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींची शिकवण म्हणजेच अणुरेणूत देव आहे नरेंद्र म्हणे शोधुनी पाहे. याच शिकवणीच्या छटा आपण या वसुंधरा पायदिंडीमध्ये पाहत आहोत. अध्यात्म, विज्ञान, व्यवहार, सखोल सूक्ष्म नियोजन व समाजातील प्रत्येकास जीवन जगण्यासाठी सुखकर होईल अशी सेवा अर्पण करणे हीच खरी परमेश्वराची पूजा आहे. हाच भाव आपण प्रत्यक्ष या वसुंधरा पायदिंडीमध्ये अनुभवत आहोत. ही दिंडी म्हणजे विज्ञान तत्वाची धुरा मजबूतपणे खांद्यावरती घेऊन अखिल मानव समाजाला विज्ञानाप्रती एकात्मतेची भावना निर्माण करून देत आहे. ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे श्री गुरुदेवांची प्रत्यक्ष कृपाच समजून घेण्याचा एक महोत्सव होय.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आपला नियोजित प्रवास पूर्ण करून या दिंडीचे आगमन दुपारी कबुले सांस्कृतिक भवन, शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी झाले. सुंदर आकर्षक पायघडी, रेखीव कलेतून उमटलेल्या रंगीबेरंगी रांगोळ्या, नयनरम्य सजावट अशा विविध मनमोहक वातावरणात दिंडीचे स्वागत करण्यात आले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
याच प्रशस्त सांस्कृतिक भवनामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत षोडशोपचारे शास्त्रोक्त पूजन संपन्न झाले. धुपाचा सुगंध, विविध फुलांची आकर्षक आरास व मंत्रातील शब्दसुमनांच्या लहरींनी वातावरणात सात्विकतेचा गंध दरवळत होता.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तदनंतर सर्व यात्रिकींना व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दुपारी सर्व यात्रिकींनी व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत बाळासाहेब कोंडीबा तळेकर. त्यांनी अगदी समर्पित दातृत्वातून त्यांची ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी अर्पण केली. त्यांच्या या उल्लेखनीय सेवेचे आणि दातृत्वाचे मनपूर्वक अभिनंदन.
नरेंद्र स्वामी जय जय
आजची वृक्ष लागवड हीच आपल्या भविष्याची व पुढच्या पिढींच्या सुखी जीवनाच्या नियोजनाची सुरुवात आहे. याच माध्यमातून आजच्या दिवशी कबुले सांस्कृतिक भवनाच्या भव्य परिसरामध्ये अकरा झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले व या वृक्षारोपणाचे मानकरी आहेत उदयदादा कबुले, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सातारा, तसेच राजेंद्र तांबे, माजी सभापती समिती खंडाळा व प्रदीपदादा माने, माजी शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण या वसुंधरा पायीदिंडीचा आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर आता अल्पविश्रांती व तदनंतर पाहूया या वसुंधरा पायीदिंडीचा पुढचा प्रवास दुसऱ्या सत्रामध्ये. तोपर्यंत जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.